ही इझी आहे झाड चढायला, जा ना वरती.
बोलतो ना हो.
ही चढायला सोपी आहे.
नको नको.
भूत असतात भूत ह्याच्यावर कळतं दिसत ना आपल्याला.
हा
मग येडे जांभ आहे ती.
दे इकडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर माझा दादा उद्या मुंबईला जाणार आहे, म्हणून आम्ही आता रानमेवा गोळा करायला आलो.
चढशील का पक्का? बस चढ.
आज आम्ही जांभूळ आणि आंबे गोळा करणार आहे आणि अजून काही गोष्टी भेटतात ते पण गोळा करणार आहे.
ते बघू दे पहिले काठी कशी आहे.
हे बघू शकता माझ्या मागे आंब्याचं झाड आहे, तिकडचे आंबे आम्ही आता घेणार आहे.
उपायचं आहे. अरे असा कोणता असं
चढ चढ.
आयुष चढतेस आंब्यावर? आईला समजला तर
कोण सांगेल?
व्हिडिओ दाखवीन तुझी.
दाखव नको जरा. जा.
तू टोपी घे नाही तर एसटी पलवून घे आली तर.
इष्टीचा टाइम झाला, आता नाही येत इष्टी.
म्हणजे
बघ, कलाकार आहेत का?
हळूहा बाबू, पडू नकोस, नाही तर मला आहे पाडेल, कशाला नेलीस म्हणून.
एक आता नाही इकडे
हा चांगला धरलाय. हा पटकन.
बाकी चढताना चढू, उतरताना कोण येईल?
दादा येईल तिथं तुला उतरायला.
भीती वाटतं इथे सुख खंड आहेत.
थांब थांब थांब.
हळूहा, फांदी ठेवून पाय ठेव, फांदी बघून. आयुष आंबा दिसताय का एक तरी वरती जाऊन?
उंची आहेत.
मी तिथपर्यंत नाही जाऊ शकत ना तू.
हे झेला दे झेला
झेला दे त्याला.
पाडता दे मित्र.
दा आंबा दाखव, पिक्का आहे काय?
हिरवा आहे.
हिरवा
पिकल्या भारी लागतं आंबा.
कुठला आंबा आहे हा दादा?
हा सगळं मला पकडला फक्त सांग, कॅच पकडायचे.
दादा साधा आंबा आहे ना?
हा
काय बोलतात त्याला?
बोला.
कोणता आंबा बोलतात? बिटके आंबा?
नाही ड्रायव्हर.
मग रायवल.
हा नको वरती नको, थोडं फांदी घे नाही थोडा वर हो ना. असा नाही, असा वर हो.
मला सायकल नाही, मला कुणीतरी शिकवा.
त्यासाठी मोठी सायकल लागेल.
घरकुल देऊ काय?
मग छोटीच नाही, मोठी काय येईल?
घरकुल देऊ.
आणि मग मोठी काय?
एवढ्या आंब्यावर चढून पण तीनच आंबा भेटले त्यांना, तीनच. आयुष काय फायदा वरती जाऊन?
तू यो मोठं कसं फाफड.
चढताच नाही चल.
हा, हे कुठल्या गावचे?
हे ह्याच आहेत ना, मुरुडचं आहेत.
मग इथं कसे येतात?
कशा येतं तरी सांगा ह्याला.
आंबा खायला.
तुझ्या इथं नाही होत आंबा.
आंबे आण इथे.
दे.
असं नको, मला पण एक दे. काय पिक्का असला तर ते. ते सोड, नको देऊ. पुढपर्यंत सोडायला चल, खा तू. पुढपर्यंत सोडायला चल.
मला जायचंय भावाला, लांब एकटंच आहे. जा तू.
काय सोडा, पुढपर्यंत सोड रे दादा.
गाडीवर 4 जण बसलेत आणि वरून ही घरकुल पण असे आणते, घरकुल दिसतच नाही. पण दाखवतो, सरकवत सरकवत नेत आहे. मी जांभळीवर जाणार आहे आता. आंबे जर काय भेटले नाही, एवढे 4च होते त्या आंब्यावर, बाकी सगळे कच्चे होते. आम्ही फक्त पिक्के घेतले दादासाठी आणि आता आम्ही जांभळीवर जाऊ. तर आम्ही तुम्हाला सांगतोय बघा, ही पाठी जांभूळ आहे. आता आम्ही जांभळीवर आले, बघूया जांभूळ वगैरे भेटते की नाही. इथे पडलेले तर दिसतात, काय काय खाल्लेले पण आहेत. आणि दाखवते तुम्हाला जांभूळ. हे बघा, बारीकवाली जांभूळ आहे, काय काय ठिकाणी जाड पण असतात. तर जाड जांभूळ असते त्याला काय बोलतात?
बाहेर.
बहाडोली. बहाडोलीच ना? हा, आणि हे बारीकवाले आहे. आणि गोड जांभूळ असते ना, तिला भारी लागते. काय काय जराशा आंबट पण असतात. खाली पडलेली म्हणून अशी आहे. आता चांगले आम्ही काढून नेणार आहे. बघ जांभूळ आले, ती लोक जास्त तिथे गर्दा करत आहेत.
सर्व जा.
तिकडे बघूया, खूप आले, खूप एक्स्ट्रीम.
मला पाहिजे तो.
बघूया, इथे आलोय आम्ही आता.
पहिले पेट पूजा, फिर काम तुझा.
बापरे, अशी जांभूळ पाहिजे होती, अशी यायला पाहिजे. ह्याला बघा किती भेटले. दाखव तरी नीट बाबू. हा आमचा ना कातकरी, ह्याला सर्व भेटतं. आणि हेच खायला इथे येतात दुसऱ्या गावातून आमच्याकडं ना. तुमच्या इथे जांभूळ नाही?
हा, हे
ह्याच्या शिवून मग इथं का टिपते हो? मी व्हिडिओ बनवतो तर मला पण द्या, नाही तर स्वतःच खाशीव. हा इझी पण आहे ना झाड चढायला.
इझी दिसतोय.
जांभूळ
अचानक अशी वर खाली नको.
हो. आता आम्ही बघूया खाऊन कसं लागते, गोड आहे की नाही ही वाली. तुला कशी लागली रे प्रेम? बघा आतून कशी पिंक पिंक असेल तर जास्त गोड असतं. मस्त आहे. या वर्षाची पहिली जांभूळ खाल्ली आहे मी.
अरे जा रे, आवरी आहे. हा बघ झाड जांभूळ.
दाखव.
घे मोठी पिशवी आहे आपली.
ठीक आहे.
खालती चढ दे.
का तुला का आमचा विश्वास नाही काय?
गोळा करतोय मग सर.
ए हे बघा मुंग्यांचं वारूळ. वाव, ह्यांचं घर दिसतंय रे.
मित्रांनो ऐकताय बिलात ना बाबा.
घर दाखवतो ह्यांचं मी.
होय, त्यात वारूळ मध्ये ही नसतात, पॅक नसतात, मुंग्या नसतात.
काय मग ह्याच्यात आहे हे बघ.
दुसऱ्या पण असतात.
हेच आहे ना, तिथे खूप जांभळी आहेत, मग सगळीकडे शोधावं लागतं. आता ह्या जांभूळचं आम्ही घेतलंय जेवढे घ्यायचे तेवढे. आता पुढच्या जांभूळवर बघते कुठे आले का.
कुठे आहेत रे?
आणि हा घरकुलीने काढताय. आयुष, ही इझी आहे
हा त्या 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 आहे.
आहे.
झाड चढायला, जा ना वरती.
तुला
ही चढायला सोपी आहे.
नको नको,
भूत असतात, भूत ह्याच्यावर करत दिसत ना आपल्याला.
हा
मग येडे जांभ आहे की.
दे इकडे
तुला कोण बोलला?
थांब.
दे.
खोटं वाटत.
मग खाली खाली असतात त्यांना काय नाही करत काय? हा हा प्रेम, अय प्रेम,
टिपा टिपा टिपा. साक्षी प्रेम काठी दे.
जुगाड बघा ह्यांचा. अरे प्रेम काठी देस जा, थांबी देतो दादा.
खाल्लं मला जांभूळ बायांचं फळ आलाय.
हा नुसतं खायला आलाय, जमा पण करतोय, खाताय पण. अरे न्यायचं त्याला मुंबईला.
हो
होय
मी पण खातोय मग. हो
थांबा,
पाडू देतो तर त्याला, पडशीला.
सर्व काय झाडावर पडलेले.
व्हिडिओ काढ. साक्षी अशी वर, साक्षी हा अँगल घे, असा वरचा अँगल घे, खाली इथं माझ्या खाली जमा कर प्रेम त्या इकडून इकडून.
रुको जरा सबर करो. हाय
जमा कर आपल्या पिशवीत. इकडे इथे हा अँगल घे खालून असा
ते मला खायला खायला पाहिजे भूत.
दिसत नाही काय काढताय तो.
पुढे पुढे पडतो नाही.
काढू काय?
अरे लय आल्या बा.
आई भाऊ.
साडी आणते.
पण ह्या खाली आल्यावर फुटतेत ना, फुटत आहेत.
सनीला थांब, सनीला थांब.
बघा
समजतो नाही कसं जातात ते. काही समजतं.
डोक्यात पण पडलेलं आहे सारं.
जाक्या जांभला झाला तो जांभला केसरी रंग.
बघू शकतो लगेच किती पडलेत.
जमा कर.
पण हे होते खराब. हे बघा ह्याच्याकडे
हे
खाली फुटतात मित्रांनो.
हा कच्चा आहे जांभूल. त्याच्यानंतरला पिक्का होते. पिक्का बनल्यावर काला होता, आतून पिंक असतं बघा. सगळा पिंक कलर हाताला लागलाय. आणि आतापर्यंत बघू शकता किती झाले जमा. ते सर्व आंबे पण आहेत. दादा दादा मस्त ब्रेक डान्स करत होता 2 मिनिटापूर्वी. किती पाडले बघा.
काय लागला? कुठे लागला? ते बघा, ते खाली बघा. आता जमा करा व्यवस्थित.
आमची काठी तुटली याची घरातून आणलेली ती.
आता जमा करा.
एवढी शेती
मग तेवढीच आहे तेवढी.
मी दुसऱ्यांदा चालवतोय.
मग घरकुल कोण घेईल? अरे ढोल वाजवत आहे घरकुल.
हो तुझ्या
मला जाऊ दे.
राहिल्या.
दादापुरती आता घेऊन चालले. आता आम्ही चाललोय वापस घरी.
आमचे कामगार बंधू काय कामाला नाही गेलं.
आमचं कामगार बंधू जे आणलेले दादापुरती आता घेऊन चालले. आता आम्ही घरी चाललोय. हे आणले ह्यांना जमा करायला आणि ते खातच बसला. मग शेवटी दादाने कॅन्सल केला. थांबतेस आता?
नाही, लक्षात ठेव, ही पण आले.
नाही, आता आम्ही पुढच्या वेळेला सगळे चेक करून जाऊ. आता आम्ही चाललोय. बाय बाय. हा दादा.